अभियांत्रिकी च्या डिप्लोमाच्या ॲडमिशनच्या रिलेटेड आपण या पद्धतीने एक विद्यार्थ्यांसाठी एक शिबिर आपण एक केलेलं एक दिवसाचं. याच्यामध्ये पॉलिटेक्निकच्या रिलेटेड मुलांना काय माहिती असं आपण ॲडमिशन देऊ शकतो का, 10वी आणि 12वी नंतर मुलांना काय ऑपॉर्च्युनिटीज आहेत आणि जीवनात पुढे करिअर कशा पद्धतीने करू शकतात, या पद्धतीचं आपण एक मार्गदर्शन शिबिर इथे ठेवलेलं आहे. आणि त्यासाठी आपल्याला अत्यंत ज्येष्ठ असे मार्गदर्शक इथे लाभलेले आहेत. आपल्यासमोर आहेत doctor Pasalkar sir. Doctor N B. Pasalkar sir हे आपल्या DTEचे, Director of Technical Education, Maharashtra राज्याचे संचालक होते आणि त्यांनी CET आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी त्यावेळेस नवीन चालू केल्या होत्या आणि आजही ते मार्गदर्शन मोठ्या प्रमाणात करतात. त्यानंतर डॉक्टर विजय वढाई सर, ते सिनियर प्राध्यापक आहेत, सिनियर प्रिन्सिपल आहेत. त्यांनी अनेक मोठमोठ्या ऑर्गनायझेशनमध्ये काम केलेले आहे आणि आपल्याला मुलांना ते मार्गदर्शन करतील कशा पद्धतीने करिअरच्या वाटा या आपल्याला आहेत आणि कशा पद्धतीने करिअर चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. नंतर डॉक्टर RK. Patil sir आहेत की जे आता विद्यमान गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक पुणे इथे प्राचार्य पदावर काम करतात आणि शिवाय आपल्या पुणे जे रिजन आहे, पुणे जे रिजनचं जे ॲडमिशनचं जे नोडल ऑफिसर आहे DTEचे. So he is having plenty of authority related to admissions. तर तुम्हाला जर प्रश्न असतील काही तर तुम्ही प्रश्न विचारू शकता, नाही तर मग पासलकर सर आणि पाटील सर आणि वडाई सर आपल्याला मार्गदर्शन करतील. धन्यवाद.
काय प्रश्न वगैरे काही नाही. सर्व पत्रकार बांधवांचे या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. विद्या प्रतिष्ठानचे पॉलिटेक्निक कॉलेज विद्यानगरी इंदापूर प्राचार्य देशपांडे साहेब, त्यांचे फॅकल्टी मेंबर, माझ्याबरोबर आलेले माझे सहकारी आणि या आपल्या सर्वांचं स्वागत करतो. अतिशय स्तुत्य उपक्रम या ठिकाणी या पॉलिटेक्निक राबवायचं ठरवलेलं आहे. ग्रामीण भागातल्या मुलांना आता पुढे करिअरच्या संधी काय, करिअरच्या वाटा काय वगैरे याची फारशी माहिती नसते, परंतु या माध्यमातून या मुलांच्या मनामध्ये जो श्रम आहे की आपण हे 10वी झाल्यानंतर काय करावं, काय करू नये वगैरे, या संबंधी आज त्यांना मार्गदर्शन होणार आहे. पुण्या मुंबईत वगैरे मला वाटतं जे क्लासेस असतात, हे असतात वगैरे, त्यांना भरपूर माहिती मिळत असते, परंतु याची खरी गरज या ग्रामीण भागामध्ये आहे. कारण आपण इन्क्लुझिव्ह ग्रोथ म्हणतो, इन्क्लुझिव्ह ग्रोथ की शहरीकरण आणि ग्रामीण भागात याच्यामध्ये जे दरी निर्माण झालेली ती दरी आपण सरकार असो किंवा आपण असो, दरी बुजवायचा प्रयत्न करत असतो आणि त्या अनुषंगाने हा कार्यक्रम अतिशय छान होणार याची मला खात्री आहे. माझ्याबरोबर आता या ठिकाणी वडाई सर आहेत वगैरे, नंतर आमचे पाटील सर आहेत आणि वाबळे साहेब आहेत आणि परांजपे साहेब आहेत. हे सगळेजण आपल्या करंट याच्यामध्ये आहे, प्राचार्य वगैरे आहेत, हे सुद्धा तिथे फॅकल्टी मेंबर आहेत. एका कॉलेजला प्राचार्य होते वाबळे साहेब, तर तिथे आपल्या मालेगावलाच होते होते आणि देशपांडे आणि मी आहे. तर आपल्याला काय मार्गदर्शन पाहिजे असेल तर मार्गदर्शन किंवा काय प्रश्नोत्तर करायचं तर प्रश्नोत्तर.
खऱ्या अर्थानं आता 10वी 12वी नंतर जे ग्रामीण भागातील मुलं मुली असतात ते शहरी वातावरणाला थोडं दबकून असतात, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की त्यांच्यामध्ये अशी एक जागृती यावी?
मुलांच्या मनामध्ये आज न्यूनगंड आहे की आपण शहरात गेल्यावर किंवा शहरातले मुलं फार हुशार, आपण वगैरे फार असं काय मारण्याचं कारण नाही. मी सुद्धा एक खेडेगावातलाच आहे वगैरे. माझ्या गावामध्ये अजूनही मला वाटतं शाळा वगैरे, मी आज 60 साली तिथे चौथीला होतो, 63 मुलं तिथे होती. आज 6वी 7वीपर्यंत शाळा, फक्त 12 मुलं शाळेमध्ये आहेत. अशी परिस्थिती ग्रामीण भागामध्ये. ग्रामीण भागामध्ये कुणी थांबायला तयार नाही वगैरे. त्याचं कारण काही नोकरीच्या संधी कमी वगैरे आहे. परंतु मला सांगायचा आनंद वाटतो की हा जो भाग आहे बारामती, दौंड, इंदापूर या ठिकाणी आता MIDC यायला लागलेल्या आहेत आणि या MIDCमुळं विद्यार्थ्यांना ज्या नोकरीच्या संधी आहेत त्या नोकरीच्या संधी उपलब्ध होणार आहेत. हा भाग, हा पट्टा जरा आगळा वेगळा पट्टा आहे वगैरे. तुम्हाला टोटली असं ग्रामीण भाग म्हणता येणार नाही, पण औद्योगिक पट्टा तयार झालेला आहे. त्यामुळे या ग्रामीण भागातल्या मुलांना निश्चितच इथे रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकते.
ग्रामीण भागातल्या मुला मुलींनी, विद्यार्थ्यांनी या शहरामध्ये असणाऱ्या मुला मुलींच्या स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी खास असं त्यांचं शेड्यूल काय असावं असं तुम्हाला वाटतं?
शेड्यूल वगैरे काय नसतं वगैरे. आपल्याकडे जे आपल्याला दैवी देणगी दिली, प्रत्येकाला बुद्धिमत्ता दिलेली आहे, त्या बुद्धिमत्तेचा प्रॉपर उपयोग केला पाहिजे, योग्य रीतीने ती वापरली गेली पाहिजे. आपण जे काय अभ्यास केला किंवा जे वाचलं त्याचं मनन केलं पाहिजे. शहरातले मुलं म्हणजे फार हुशार वगैरे असं काही ते कुठेही करत असतात, या क्लासला जा, त्या क्लासला जा, परंतु सेल्फ स्टडी फार महत्त्वाचा असतो. शेवटी किती तुम्हाला कोणीतरी सांगितलं आणि स्वतःचा अभ्यास केला नाही तर काय उपयोग नसतो. जसं एखादा पैलवान असतो, पैलवानाला काय वगैरे सांगितलं की अशी कुस्ती कर, तशी असं कर, डाव मार, हे काय कुठला, परंतु जोपर्यंत तो प्रॅक्टिस करत नाही, जोपर्यंत स्वतः प्रॅक्टिस करत नाही, स्वतः ते बघत नाही कुस्तीचे डाव काय, तोपर्यंत तो चांगला पैलवान होत नाही. त्यामुळे ग्रामीण आणि शहरी याचा काय फरक होत नाही, पण प्रत्येकाने स्वतःचा कॉन्फिडन्स आहे, तो कॉन्फिडन्स गमावता उपयोगी नाही. मी हे जिद्दीने करणारच, माझ्यामध्ये काही कमी नाही.
आता त्याच प्रश्नाच्या संदर्भात अजून एक थोडंसं मी ॲडिशन करू शकतो.
की आपल्या विद्याप्रतिष्ठानच्या पॉलिटेक्निकमध्ये आपण फक्त पॉलिटेक्निकचंच अभ्यासक्रम शिकवायला पाहिजे असं ठेवलं नाही. यावर्षीपासून आपण <clears throat> जर्मनीचे क्लासेस चालू केले आणि मला सांगायला खूप आनंद वाटतो की जर्मनीच्या क्लासेस, भाषेच्या क्लासेसमध्ये आज आपल्याकडे 150च्या पेक्षा जास्त मुलं शिकतात आणि त्याच्यामुळे यांना रोजगाराची एक वेगळी संधी तयार होते की बऱ्याचशा जर्मनीचे कंपन्या भारतामध्ये काम करतात आणि त्यांना जर्मनी लँग्वेज येणारे अभियंते लागतात. तर अभियंते आणि जर्मनी येणारे अभियंते याच्यामध्ये निश्चित फरक आहे. मग त्याच्यामध्ये ग्रामीण आणि शहरी असा भेदभाव राहिलेला नाही. उलट ही ग्रामीणची मुलं ही जास्त चांगल्या पद्धतीने पिकअप करतात, कारण त्यांना इतर डायव्हर्शन्स काही नाही. तर त्यामुळं
सर, माझा प्रश्न असा आहे, खरोखर तुम्ही या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी या वर्षी अतिशय छान उपक्रम राबवलेला आहे. तर आता तुम्ही सांगितलं संख्या जास्त आहे, परंतु स्थानिक पातळीवरच्या आणि ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांची संख्या आहे का?
संख्या आहे आपल्याकडे. जर आपण या वर्षीच्या मागच्या वर्षीच्या ऍडमिशनचा जर आपण विचार केला तर 60% हा वाड्या वस्तीवरचे मुलं आहेत आणि शहरातली किंवा छोट्या गावातली लोक ही बाकीची 40%. त्यामुळे मला सांगायला खूप आनंद वाटतो की ही जी 60% वाड्या वस्तीवर राहणारी गाव मुलं आहेत, एक तर ती हॉस्टेलला राहतात किंवा ज्यांना हॉस्टेल सुद्धा परवडत नाही ते जाऊन येऊन करतात. म्हणजे रोजचं बसचा पास त्यांचा असतो आणि ते जाऊन येऊन करतात आणि ते खूप कष्ट करतात आणि त्यांचे रिझल्ट हे सगळ्यात चांगले. आणि आपल्याला त्यांच्यासाठी काय अजून ते करायला पाहिजे या विषयासाठी आपण प्रयत्न करतो. आणि हे जे जर्मनीचे क्लासेस आहेत याच्यातनं त्यांना जर्मनीचे रोजगार मिळणार आहेत. म्हणजे जर्मनीला जाऊन सुद्धा रोजगार करू शकतात, इथं सुद्धा करू शकतात. आणि हा एक उपक्रम आहे. असे अनेक उपक्रम आपण इथे राबवतोय की ज्यामुळं ह्या ज्या ग्रामीण मुलं आहेत की ज्यांना फी परवडत नाही किंवा ज्यांच्याकडे आर्थिक अडचणी आहेत त्यांना आपण शिक्षण घेत असतानाच काही आर्थिक त्यांना उत्पन्न मिळू शकतं का या बाबतीतचा आपण काय विचार करतोय. आपण येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपण ड्रोनचं ट्रेनिंग सेंटर चालू करतोय आणि त्याचं गव्हर्नमेंटचं लायसन्स आपण देतो आणि मग त्याच्यामध्ये टेक्निकल जो आपल्याला मॅन पॉवर लागते ती ह्या मुलांकडनं आपण करून देणार आणि या मुलांना रोजगार उपलब्ध होणार. जसं सायबर सिक्युरिटीचा आपण त्यावेळेस समक्ष होतात, सायबर सिक्युरिटी आता फार मोठ्या प्रमाणात आपली फ्लरिश व्हायला सुरुवात झाली ती ऍक्टिव्हिटी आणि त्याच्यामधनं मुलांना रोजगार मिळायला सुरुवात झाली. त्यामुळे आपण रोजगाराच्या संधी या मुलांना शिकत असतानाच आपण करून देणार.
मला एक ॲड करावं असं वाटतंय.
परिचय.
मी doctor Rajendra Patil, principal, Government Polytechnic, Pune and nodal officer for Pune district. मला एक दोन गोष्टी ॲड कराव्याशा वाटतात की ह्या वर्षीपासनं रादर मागील 2 वर्षापासून शासनाने MSBTE आणि AICTE आपला जो हा अभ्यासक्रम आहे हा बायलिंगल लँग्वेजमध्ये चालू केलेला आहे. म्हणजे इंग्रजीमध्ये सुद्धा आणि मराठीमध्ये सुद्धा मातृभाषा त्याच्यामध्ये ऍड केलेली आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना काही गोष्टी इंग्लिश वर्ड समजत नाही, तर तो मराठीमधली पुस्तकं सुद्धा वाचू शकतो आणि त्यामध्ये प्रावीण्य घेऊ शकतो. आणि दुसरा असा एक चेंज आहे का आतापर्यंत I scheme होती आणि आता ह्या वर्षीपासून के स्कीम लागू झालेली आहे की ज्यामध्ये आधी आपण एक 4 आठवडे ट्रेनिंग द्यायचं विद्यार्थ्यांना, तर ते आता ह्या नवीन स्कीममध्ये जवळपास आपण 12 आठवड्याचं ट्रेनिंग केलेलं आहे मुलांचं, इंडस्ट्रीयल ट्रेनिंग, की तो शिक्षण घेत असताना त्याचं स्किल डेव्हलप करेल. ह्यामुळे निश्चितच त्यांच्या स्किलमध्ये खूप मोठा परिणाम होणार आहे आणि त्यांना स्वतःला खूप बेनिफिट होईल आणि त्याच्यामुळे त्याला रोजगार किंवा स्वतःचा बिझनेस चालू करायला खूप मदत होईल. धन्यवाद.
मी Doctor Vijay Vade, ex principal of DY. Patil College of Engineering, ex principal of MIT College of Engineering आणि सिंहगड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग. माझे 36 years total education क्षेत्रामध्ये झालेले आहेत आणि फॉर्च्युनेटली आज ऑनरेबल देशपांडे सरांनी आम्हाला इथे निमंत्रित केलं. करिअर 10वी नंतर आणि 12वी नंतर नेमकं काय, पुढची दिशा काय, यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी बोलवलं, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आणि विशेषतः तुमचे जे प्रश्न, 2-3 प्रश्न होते, खेडे विभागातल्या मुलांना नेमका कशा प्रकारचा या ठिकाणी मार्गदर्शन होणार आहे आणि त्यांचे पुढचा मार्ग कसा राहील आणि खरंच ते कॉम्पिटिशनमध्ये पुढे टिकतील काय, असा असा संभ्रमित प्रश्न. आता व्युका वर्ल्डमध्ये म्हणजे वोलेटाईल, अनसर्टन्टी आणि कॉम्प्लेक्सिटी आणि अम्बिग्युटी जनरली हा एक ट्रेंड आहे की ज्याच्यामध्ये सगळ्या अस्वस्थताच्या वातावरणामध्ये, संभ्रमाच्या वातावरणामध्ये कशा प्रकारच्या शिक्षणाबद्दल क्लॅरिटी असायला हवी. पालकांना आपल्या पाल्याविषयी जास्त चिंता असते, तर त्यांच्या शिक्षणामध्ये ते पुढे कसे जाणार. आता या संदर्भात आमचं जवळजवळ 36 वर्ष यामध्ये गेले, त्यामुळे विद्यार्थ्यांना पालकांचे जे प्रश्न आहेत आम्ही जुळवून बघितलेले आहेत. त्यामुळे खेड्यातला विद्यार्थी असो की तो शहरातला असो, टॅलेंट ही टॅलेंट असतो, बुद्धी ही बुद्धी असते. तर जनरली आपल्या जर बुद्ध्यांकाचा विचार केला आणि बुद्धीचा विचार केला तर त्या 10 मल्टिपल इंटेलिजन्स आहेत, 10 प्रकारच्या आपल्या इंटेलिजन्स असतात. त्यांचा सर्वांगीण विकास करणे हे शिक्षण क्षेत्राचं काम असतं. कधी कोणी खेळामध्ये हुशार असतो, कधी कोणी स्पोर्ट्समध्ये असतो, कोणी नाटकामध्ये असतो, ड्रामामध्ये असतो किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स या विषयासारख्या विषयामध्ये नवीन ज्या आलेल्या त्यासुद्धा टेक्नॉलॉजीला खेड्यातले विद्यार्थी जास्त चांगल्या पद्धतीने ॲडजस्ट करू शकतात. आता आम्ही जवळजवळ या भारतामध्ये आता जर बघितलं तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स असा एक वेव कुठलं म्हणतो आपण जिकडे तिकडे त्याच विषयाबद्दल चर्चा करतो. यामुळे आपली एम्प्लॉयबिलिटी वाढेल का, मुलांना त्यामध्ये व्यवस्थित प्लेसमेंट होईल का, किंवा कंपन्या ह्यामध्ये लोकांना काढतील काय, असा एक प्रश्न जनरली हा चर्चेमधला विषय आहे. परंतु नवीन शिक्षण पद्धतीप्रमाणे, नवीन शिक्षण पद्धतीच्या धोरणाप्रमाणे त्याला नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जे 2020मध्ये शासनाने आता इम्प्लिमेंट करायला सुरुवात केली आहे. मागच्या वर्षीपासून त्याचं ग्रॅज्युएट लेवलला आणि डिप्लोमा लेवलला दोन्ही ठिकाणी इम्प्लिमेंटेशन सुरू झालेलं आहे. आणि भारतामध्ये UGCचे चेअरमन असो, AICTचे चेअरमन असो, सगळ्यांनी हा ड्राईव्ह घेतलेला आहे की जेणेकरून जो 5+3+3+4 हा जो नॅशनल एज्युकेशन पॉलिसीचा अजेंडा आहे हा कम्प्लीट स्किल बेस आहे. आता हायर लेवलला जर म्हटलं तर national education, higher education skill qualification framework आणि नॅशनल स्किल क्वालिफिकेशन फ्रेमवर्क यामध्ये व्यावसायिक शिक्षणाला खूप आणि स्किलिंगच्या शिक्षणाला खूप महत्त्व दिलेलं आहे. आणि हे स्किलिंग जे आहे त्याचे लेवल्स केलेले आहे 1 2 3 4 5 6 7 8. आता 4.5 to 8 पर्यंत ह्या लेवल ज्या केलेल्या आहेत सगळ्या क्रेडिट सिस्टमच्या बेसवर आलेल्या आहेत. म्हणून नॅशनल क्रेडिट फ्रेमवर्क म्हणून शासनाने आता नवीन अंमलात आणलेला आहे. म्हणजे new education policy, national higher education skill qualification framework आणि नॅशनल स्किल क्वालिफिकेशन फ्रेमवर्क याच्या अनुषंगाने नवीन शैक्षणिक धोरण हे आता सध्या अंमलात आणण्यात आलेलं आहे. याची जाणीव यासारख्या चांगल्या गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकमध्ये असो, गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणेला असो किंवा सर्वत्र सर्वांना हे इम्प्लिमेंटेशन आणि इम्प्लिमेंटेशनसाठी शासनाने चांगला ड्राईव्ह घेतलेला आहे. AICTE च्या अंतर्गत ही सगळे कॉलेजेस येतात आणि DT हे सगळ्या प्रकारची धोरणं न्यू एज्युकेशन पॉलिसी राबवतात. त्यामुळे सर्व जे अधिकारी, जसं आता पाटील सरांनी सांगितलं की हे जे नवीन धोरण आहे यामध्ये मुलांना नुसताच शिक्षण, नुसतं टेक्नॉलॉजिकल शिक्षण नाही तर सर्वांगीण दृष्ट्या विकासाच्या दृष्टिकोनातून आणि एक प्रगल्भ व्यक्तिमत्व भारताला न्याय देण्यासाठी, भारताची सेवा करण्यासाठी विविध क्षेत्रामध्ये कौशल्यपूर्ण त्यांना पूर्णपणे तयार करण्याचं ह्यामध्ये एम्बेड केलेलं आहे या न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये. राष्ट्रीयत्व काय आहे, समाज काय आहे, समाजाचे प्रश्न काय आहे, खेड्याच्या विद्यार्थी त्या सगळ्या चांगल्या प्रश्नांना आता आम्ही जनरली ज्यावेळेस कॉम्पिटिशन सगळ्या बघतो, हॅकॅथॉन, रोबोकॉन, नॅशनल लेवलच्या, खेड्यातलेच विद्यार्थ्यांकडून जास्तीत जास्त इनोव्हेशन आम्हाला बघायला मिळतात. म्हणजे तुमचा प्रश्न आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हा जो उपक्रम देशपांडे साहेबांनी घेतला या विद्या प्रतिष्ठानमध्ये, हा स्पृहणीय आहे आणि परत आम्हाला इथे निमंत्रित केलं त्याबद्दल मला धन्यवाद. Thank you doctor Vijay Wadekar.
आम्ही दूर जातो आता.
माझा प्रश्न आहे देशपांडे सरांना, ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनी पालकांमध्ये एक आपल्या संस्थेविषयी एक आस्था निर्माण झालेली आहे. या ठिकाणी येत असताना पालकांना सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांची चिंता असते सुरक्षेची, त्याबद्दल 100% त्यांच्या बौद्धिक कौशल्यानुसार आपल्याकडं व्यावसायिक प्रशिक्षण देत आहे तुम्ही, पण त्यांच्या सुरक्षेविषयी आपण काय उपाययोजना राबवताय का?
आपल्याकडे कॅम्पसमध्ये 100% सुरक्षितता आहे. हे 100% म्हणजे मी आज इथं बसून सांगू शकतो की कुठल्याही पद्धतीचं अनऑथराइज्ड एंट्री या कॅम्पसमध्ये कोणालाच नाही. सो 100% सुरक्षितता आहे. मुलं असू देत, मुली असू देत, आमचे स्टाफ असू देत, सर्वांना धन्यवाद.